नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आज आहे रविवार. आज आम्ही दिल्लीमध्ये असलेले वायुसेना संग्रहालय पाहण्यासाठी निघालेलो आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वायुसेना संग्रहालय, वायुसेनेचा पूर्ण इतिहास आणि वायुसेनामध्ये कोणकोणते विमाने होती हे सर्व मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया दिल्लीमध्ये असलेले वायुसेना संग्रहालय. संग्रहालय पाहण्यासाठी आम्ही आज ई रिक्षामधून जाणार आहे. ई रिक्षामधून प्रवास करायला खूप भारी वाटते. आता आम्ही संग्रहालयाच्या दिशेने निघालेलो आहे.
मित्रांनो, आता आम्ही एअरफोर्स म्युझियमच्या गेटवरती आहे. पाठीमागं माझे जे तिकीट घर आहे तिथे तिकीट घेऊन आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहे.
आता आम्ही संग्रहालयाच्या आतमध्ये आलेलो आहे आणि समोर आहे एक फायटर जेट.
माझ्या मागे तुम्ही स्थळ बघताय ते आहे युद्धभूमी स्मृती स्थल. मी एअरफोर्स म्युझियममध्ये एंट्री केलेली आहे. मी आता तुम्हाला दाखवणार आहे एकोणीसशे एकोणीस पासून ते एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत जी विमाने बनवली होती आणि त्यांचा उपयोग लढाईमध्ये केला होता ती सर्व विमाने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण विमाने पाहायला सुरुवात करूया.
आता आम्ही संग्रहालयाच्या मुख्य हॉलमध्ये आलो आहे. हे आहे मिसाईल आणि मिसाईल घेऊन जाणारे फायटर जेट. या हॉलमध्ये जेवढी पण विमाने आहेत ती सर्व लढाईसाठी यूज केले जाणारी फायटर जेट आहेत. मी तुम्हाला दाखवतो, पांढऱ्या कलरची एक कार गाडी आहे. ही एकोणीसशे तेहतीस साली बनवलेली आहे. तेव्हा पण किती चांगले इंजिनियर होते, त्यांनी किती मजबूत आणि किती सुंदर कार बनवली आहे. समोर जेवढी पण विमाने आहेत ही सर्व विमाने एकोणीसशे एकाहत्तरच्या अगोदरची आहेत, तरीसुद्धा त्यांची कंडिशन खूप चांगली ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता अजून पण त्यांची बॉडी मजबूत आहे.
माझ्या मागे जे विमान पाहताय हे विमान एकोणीसशे तेहतीस साली बनवले होते. याचा उपयोग लढाईमध्ये केला जात होता.
बघितलं, ही खूप पूर्वीची विमाने आहेत.
समोर जे तुम्ही विमान पाहत आहात हे विमान माल वाहण्यासाठी यूज केले जात होते. सैनिकांना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी हे समोर जे हिरव्या कलरचे विमान दिसत आहे याचा उपयोग केला जात होता. मी आता तुम्हाला एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये यूज केलेले हेली दाखवत आहे. हे हेली लढाईमध्ये बॉम्ब गोळे फेकण्यासाठी यूज केले जात होते. या हेलीमध्ये यूज केले जाणारे बॉम्ब गोळे हे समोर दिसत आहेत. हे मोठे मोठे बॉम्ब गोळे या हेलीमधून दुश्मनांच्या इलाक्यामध्ये फेकले जात होते.
मी आता तुम्हाला दाखवणार आहे पाकिस्तानमधून इंडियाने जे टँक कॅप्चर केले होते ते टँक.
समोर जी गाडी दिसत आहे ही पाकिस्तानची गाडी आहे. हा टँक, टँकच्या मागे एक ट्रक आहे, ट्रकच्या पुढे फायटर जेट आहेत, जीप गाड्या आहेत, हा एक दुसरा टँक आहे. हे सर्व इंडियन आर्मीने पाकिस्तानला हरवून त्यांच्या गाड्या, टँक आणि फायटर जेट सर्व कॅप्चर केले होते. तुम्ही पाहू शकता पाकिस्तानच्या गाड्या कशा होत्या, टँक कसे होते.
हे जे फायटर जेट आहे हे आहे पाकिस्तानचे फायटर जेट. एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये इंडियन एअरफोर्सने याला कॅप्चर केले होते.
मी आता तुम्हाला दाखवत आहे एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये वापरल्या गेलेल्या रायफल्स. ही आहेत seven point six two M M rifle. ही रायफल एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये वापरली होती. आणि पूर्वी सैनिक आपल्यासोबत तलवारी पण ठेवत होते. ह्या वेगवेगळ्या तलवारी पण आहेत, पाहू शकता त्यावेळच्या कशा तलवारी होत्या. आणि बंदुक्या पण आहेत. ह्या आहेत त्या बंदुक्या ज्या लढाईमध्ये वापरल्या होत्या. बघा कशा आहेत, त्यांची डिझाईन कशी आहे बघा.
ही आहे मिसाईल. या मिसाईलचा उपयोग एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये केला होता. बघा किती मोठी मिसाईल आहे.
तुम्ही बघू शकता ही मिसाईल समोरून कशी दिसते, तिची लांबी किती जास्त आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये याचा वापर केला होता. अशा प्रकारच्या अनेक मिसाईल वापरल्या होत्या. त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये भारताचा विजय झाला होता.
समोर जे इंजिन पाहत आहात या इंजिनचा उपयोग फायटर जेटमध्ये केला जात होता. एकोणीसशे एकाहत्तरच्या अगोदर जेवढे पण फायटर जेट तयार केले होते त्यामध्ये ह्या इंजिनचा उपयोग केला होता. त्यावेळीसुद्धा किती ॲडव्हान्स इंजिनियर होते, त्यांनी किती चांगले इंजिन बनवले आहे. मी आता तुम्हाला दाखवतो फायटर जेट उडवणारे पायलट या हेल्मेटचा उपयोग करत होते. संग्रहालयामध्ये चालून मुले खूप थकली होती, त्यांना खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही संग्रहालयाच्या जवळ एक छोटंसं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये नाश्ता करायसाठी आलो आहे. हॉटेलमध्ये बघूया आता काय काय भेटते ते. मुलांना नूडल्स खायचे होते म्हणून त्यांच्यासाठी नूडल्स मागवले आहे.
आता आम्ही म्युझियम पाहिलेले आहे, नाश्ता केलेला आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर मुलांनो, तुम्हाला कसे वाटले म्युझियम?
खूप छान.